हॅलो नमस्कार श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका पंचवीस जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि येत्या अठरा ऑगस्टला शेवटचा म्हणजेच चौथा श्रावणी सोमवार असणार आहे संपूर्ण श्रावण महिना हा अतिशय पवित्र आणि शुभ मांडला जातो तर या श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक दिवसाला एक विशेष महत्व दिलं जातं त्यात सोमवार हा भगवान महादेवांना समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून आपण या श्रावण महिन्यामध्ये सोमवाराचं व्रत करत असतो श्रावण महिन्यातील चौथा सोमवार भगवान शंकरांसाठी अत्यंत महत्वाचा मानला जातो या दिवशी सर्वजण उपवास करतात आणि शंकराची पूजा करतात त्यांना विविध वस्तू अर्पण करत असतात त्यामुळे त्यांचे सर्व दुःख दूर होतात सुख समृद्धी प्राप्त होते तसेच या दिवशी व्रत करून महादेवांची पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात तसेच श्रावण महिन्यात येणाऱ्या सोमवारी भगवान शिवशंकरांना विशिष्ट धान्य अर्पण करण्याची पद्धत आहे प्रत्येक सोमवारी वेगवेगळ्या धान्याची शिवामूठ शंकराला अर्पण

अर्पण केल्याने आपलं आरोग्य हे वर्षभर चांगलं राहतं जेव्हा स्त्रिया ही शिवामूठ भगवान महादेवांना अर्पण करतात तेव्हा त्यांना सासरच्या लोकांची माया मिळते त्यांचं प्रेम मिळवण्यासाठी ही शिवामूठ अर्पण केली जाते धार्मिक दृष्टीने हा दिवस महत्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे उद्या शेवटचा श्रावण सोमवार एका सुपारीचा हा अत्यंत प्रभावी उपाय करा हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल कामों होतील किती ही कटी कटी ही ने पूर्ण पूर्ण होतील कितीही कठीणातील कठीण महादेवांच्या होईल होईल घराची मुलांची पतीची अगदी भरभरून प्रगती हो तर असा हा एका सुपारीचा उपाय कसा करायचा आहे कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा म्हणजे जेव्हा कधी व्हिडिओ करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही एक व्हिडिओ हा मिस होणार नाही तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला शेवटच्या म्हणजेच चौथ्या श्रावण सोमवारी करायचा आहे तर जो अठरा ऑगस्टला आलेला आहे तर या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला एका ठिकाणी ही एक सुपारी जी आहे तर ती अर्पण करायची आहे सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं जेव्हा आपल्याकडे गणपती बाप्पांची प्रतिमा उपलब्ध नसते तर तेव्हा आपण सुपारी घेऊन तिलाच गणपती बाप्पांचं प्रतीक मानून सुपारीची पूजा करत असतो आणि गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाटके पुत्र आहेत आणि म्हणून श्रावण महिन्यात सोमवारी सुपारीचा हा उपाय जो आहे तर तो आवडतो केला जातो जर भरपूर दिवसांपासून तुमच्या मनात एखादी इच्छा असेल प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्या मनात एखादी इच्छा असते आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के करत असतो कष्ट देखील करत असतो पण आपल्या प्रयत्नांना आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही आणि आपली इच्छा ही प्रयत्न करूनही अपूर्णच राहते पण जेव्हा विशिष्ट तिथींवरती आपण काही उपाय करतो तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळते आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात आणि म्हणून आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा मग तुमची इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल धनप्राप्तीबद्दल असेल किंवा मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल पतीचं प्रमोशन होण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्तीबद्दल असेल तर तुमच्या मनात कोणत्याही प्रकारची इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्ही उपाय हा करू शकता तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल प्रत्येक वेळी तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या जीवनात सतत अडचण संकट सुरू असतील तर अशा सर्व समस्या या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता हा उपाय केल्यामुळे आपल्या घराची भरभरून प्रगती होते घरात असणारे सर्व दुःख दारिद्र्य सुद्धा या दूर होतात आणि भगवान महादेवांच्या कृपेने आपली रखडलेली सर्व कामं पूर्ण होतात जीवनातील अडचणींवरती मात करण्यासाठी आपल्याला योग्य मार्ग मिळतो आणि म्हणून हा उपाय तुम्ही शेवटच्या श्रावण सोमवारी आवर्जून करा जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी आणि सात्विक उपाय आहे हा हो उपाय केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या नक्कीच दूर होतील उपाय करण्यासाठी तुम्हाला या श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठायचं आहे पाण्यामध्ये दूध आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे हे स्नान केल्याने श्रावण महिन्यात आपलं शरीर सुद्धा पवित्र होत असतं आपल्यामध्ये जे काही नकारात्मक का आहे किंवा जे काही दोष आहेत तर ते सुद्धा निघून जातात आणि त्यानंतर आपण जे काही उपाय किंवा सेवा करतो त्याचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं स्नान करून झाल्यानंतर तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती अभिषेक करा पांढरी फुलं बेलाची पान अर्पण करायची आहेत आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे जो उपाय तुम्हाला मी सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला शिवमंदिरामध्ये जाऊनच करायचा आहे कारण मंदिरामध्ये मंदिरा सकारात्मक लहरी खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि तिथे येणारा प्रत्येक व्यक्ती भक्तिभावाने चांगल्या मनाने येत असतो आणि त्यामुळे तिथेच हा उपाय तुम्हाला करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे जर तुमच्या आजूबाजू बाजूला मंदिरच नाही मंदिरात जाणं तुम्हाला शक्य नाही तर तुम्ही हा उपाय घरी करा पण जास्तीत जास्त प्रयत्न तुम्हाला मंदिरामध्येच करण्याचा करायचा आहे उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा साधा लोटा घेतला तरीही चालेल त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडस गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे जी आपण पूजेमध्ये वापरतो ती सुपारी घ्या सुपारीचे दोन प्रकार असतात एक खाण्याची सुपारी जी आकाराने मोठी असते तर, पुझे मदेजी तर ती न घेता पूजेमध्ये जी छोटी सुपारी असते तर ती तुम्हाला घ्यायची आहे सोबतच तुम्हाला दोन अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन हिरव्या वेलची घ्यायच्या आहेत तर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे तिथे गेल्यानंतर तिथे तुम्हाला शिवलिंगाजवळ उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे लोटा आपल्या दोन्ही हातामध्ये घेऊन हे जल तुम्हाला शिवलिंगावरती ओम नम शिवाय या मंत्राचा जप करत अर्पण करायचं आहे त्यानंतर पांढरी फुलं बेलपत्र असतील तर ते अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला ती सुपारी दोन लवंगा आणि दोन हिरव्या वेलची आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत भगवान महादेवांचं नामस्मरण करायचं आहे आणि श्री गणेशाचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर या तीनही वस्तू शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत आणि दोन्ही हात जोडून आपली आहे असं म्हटलं जातं की जर आपण शिवलिंगावरती लवंगाची लवंगाची जोडी सुपारी आणि हिरव्या वेलची अर्पण केल्या तर भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात लवंगा या नकारात्मक ऊर्जा कमी करते आणि सकारात्मक ऊर्जा वाढवते त्यामुळे शिवलिंगावरती लवंग अर्पण केल्याने शुभ मानले जाते आणि त्याचं आपल्याला शुभ हे प्राप्त होतं हिरवी अर्पण केल्यामुळे आपल्या जीवनातील दूर होतात अडलेली पूर्ण होतात हिरव्या या अतिशय पवित्र जातात आणि त्या शिवलिंगावरती अर्पण केल्याने भगवान शिवशंकर हे प्रसन्न होतात तसेच सुपारीला गणपती बाप्पांचं प्रतीक मानलं जातं गणपती बाप्पा हे भगवान महादेवांचे अतिशय लाडके पुत्र आहेत म्हणून शिवलिंगावरती सुपारी अर्पण केली जाते त्यामुळे आपली रखडलेली कामं पूर्ण होण्यास जीवन

शीघ फळ हे प्राप्त होईल जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा हा उपाय करू नये आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल माहिती पूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ